Ramakrishna Hari, Anil Mote blog YouTube चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर आपण मायाक्का देवीच्या चिंचणीसाठी गाड्या घेऊन आलेलो आहे. बघा, आपली तीन गाड्या आहेत, आपण जाणार आहे. तर गाडीशांची पूजा चालू आहे, तर पूजा नक्की बघा. गाडीची गाडीची पूजा चालू आहे बघा, पूजा चालू आहे गाडीशांची. बघा तुम्ही, आपण तीन गाड्या चार गाड्या आहेत, अजूनही गाड्या आलेल्या आहेत, चार गाड्या आहेत. दर्शनासाठी आपण मायका चिंचणीला जाणार आहे.
तर गाडीशांच्या पूजा चालू आहेत. अ, अमोल नलवडे आणि त्यांची वाईफ गाडीशांची पूजा करत आहेत व सर्व गाड्यांच्या त्यांनीच पूजा केलेल्या आहेत.
बघा नक्की सर्वांनी
हे आमच्या गावातील प्रसिद्ध व्यक्ती आहे अमोल नलवडे. त्यांच्या हस्ते सर्व गाड्यांचं उद्घाटन झालेलं आहे, अ, चालू आहे. आणि आपण त्यांच्या बंगल्यावरतीच सर्व गाड्या आल्या होत्या. तिथून पुढं आपण दर्शनासाठी अ, मायका चिंचणीला निघणार आहे. तर बघा, चारी गाड्यांचं त्यांनी पूजा करून ओके झालेली आहे.
या सगळी गाडीच्या सगळे समोर उभं राहा. बघा, चार गाड्या आहेत, ओळीनं चार गाड्यांची पूजा झालेली आहे.
सर्वजण आता फोटो काढण्यासाठी उभा आहेत. बघा कसं वाटतंय तुम्हाला एवढ्या गाड्या एक सात चार पिकअप एवढी माणसं सर्वजण एकत्र एका ठिकाणी आम्ही आलेलो आहे.
मायका चिंचणीला आपण चारी गाडी एकत्र जाणार आहे. बघा सर्वजण, नक्कीच बघण्यासारखं आहे. लोक एवढे एकत्रित फॅमिली आपण मायका चिंचणीला जाणार आहे. तर बघा कसा वाटतो व्हिडिओ नक्की सांगा. बघा सर्वजण, चार गाड्या आहेत, एवढे चार गाड्या घेऊन आपण जत्रेसाठी चाललेलो आहे एकत्र सर्वजण. थांबा जरा, मला फोटो काढायचा आहे, थंबनेल बनवायचा आहे ना, पण पुन्हा प्रॉब्लेम येतो आहे. हो हो, घेतलं घेतलं, बरं तुमचं बी घेतो, बस का जवळ येतो तुमच्या. हो, इकडे बघा सगळेजण, फोटो काढू दे एक.
तरी नक्कीच तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तर कमेंट बॉक्स नक्की सांगा. चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.